नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि परभणीतील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7160 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7215, कमीत कमी दर आहे 7020. शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे 7140. पावसात भिजलेल्या कापसाला 5800 ते 7000 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7070 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी जास्तीत जास्त दर आहे 7115, कमीत कमी दर आहे 7000. पावसात भिजलेल्या कापसाला 6000 ते 6600 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे, उद्या कापूस बीट परभणी बंद राहील. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. जास्तीत जास्त दर आहे 7155, कमीत कमी दर आहे 7050, सरासरी दर आहे 7100. पावसात भिजलेल्या कापसाला 6000 ते 6500 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.